श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे दहा जुलै, उद्या आहे gurupornima आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपल्याला पूजेचे पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, उलट मला त्याचे दुष्परिणामच भोगावे लागले. मग या गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये कोणत्या भाज्या बनवू नये, तसे अशा काही वस्तू आहेत की ज्या आपण आपल्या घरामधून कुणालाही द्यायच्या नाही. आपण त्या वस्तू जर आपल्या घरामधून दिल्या तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबीही येत असते. तसेच या दिवशी काय करावे व काय करू नये याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आखाड महिना चालू आहे आणि भरपूर घरामध्ये मांसाहार हा केला जातो किंवा इतरही काही पदार्थही केले जातात. तसेच आपण आपल्या घरामध्ये देखील नकारात्मक बोलत असतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये देखील नकारात्मकता पसरली असते. मग सर्वात पहिलं म्हणजे आपल्या घरामधील नकारात्मकता दूर करणं हे अत्यंत गरजेचं आहे. तर आपण थोडंसं गोमूत्र घ्यायचं आहे आणि हे गोमूत्र घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये आपण हे गोमूत्र शिंपडावं. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता ही दूर होते आणि त्यानंतर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या पूजेचे पाहिजे तसे फळ हे आपल्याला मिळत असते. आता गोमूत्र नसेलच तर अशा वेळेस पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण घरामध्ये शिंपडावं. यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता दूर होण्यास मदत होते आणि त्यानंतर आपण जी काही पूजा करतो तर त्या पूजेचे फळ हे आपल्याला मिळत असते. आता या दिवशी अंघोळ करताना देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकाव्या, यामुळे देखील आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता ही दूर होण्यास मदत होत असते. तसेच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी देखील नांदते. आणि या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला देखील खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी देखील जाणे शक्य होत नाही. म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, तसेच काळे तीळ, कच्चं दूध देखील टाकायचं आहे. त्यानंतर आपण तुळशीची वाळलेली काडी देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावी. या सर्व वस्तू टाकून आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असते. या दिवशी आंघोळ झाल्यानंतर आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. विशेषतः तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाचे वस्त्र असतील तर या दिवशी आवर्जून पिवळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करावे, कारण की पिवळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान केले तर आपला गुरुग्रह देखील बळकट होत असतो. आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर अशा वेळेस लाल, निळ्या रंगाचे, हिरव्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता.
फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे, कारण की जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करत नाही. तसेच अगदी काळ्या रंगाच्या बांगड्या असतील, काळ्या रंगाची टिकली असेल तर ही देखील या दिवशी आपण लावायची नाही, कारण की मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये आपण या सर्व गोष्टी विसरून जात असतो. आता या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावावं, तसेच उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. घराची स्वच्छता देखील खूप महत्त्वाची आहे, कारण की जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी ही वास करत असते. अगदी दाराबाहेर देखील आपण गोमूत्र शिंपडावं किंवा हळदीचं पाणी शिंपडू शकता. तसेच अगदी या दिवशी आपल्याला मोठी रांगोळी काढणे शक्य होत नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आता या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण भरपूर गोष्टी दान देखील करत असतो आणि तसे तर या दिवशी दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर आपण त्याला तसंच जाऊ द्यायचं नाही. तुम्ही त्याला एक ग्लास भरून पाणी देऊ शकता किंवा अन्नदान केलं तरी पण चालेल. एखादी महिला असेल तर तिची ओटी देखील भरू शकता. पण एखादी व्यक्ती आपल्या दाराजवळ आली आणि काही न देता आपण त्या व्यक्तीला तसंच जाऊ दिलं तर आपल्याला अनेक संकटांचा सामना करावा लागतो, कारण की माता लक्ष्मी देखील आपल्या दारावरती येते असे म्हणतात. एखादी महिला आली तर तिची आवर्जून तुम्ही या दिवशी ओटी भरायची आहे. पण आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कोणाला द्यायच्या नाही, तर त्यामध्ये मीठ मीठ हे साक्षात माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं, कारण की जेव्हा समुद्र मंथन झालं तेव्हा मीठ देखील माता लक्ष्मीसोबत होतं, त्यामुळे मिठाला माता लक्ष्मीचं स्वरूप समजलं जातं. त्यामुळे या दिवशी मीठ आपण आपल्या घरामधून कुणालाही द्यायचं नाही. अगदी शेजारची व्यक्ती असो तिला देखील मीठ पाहिजे असेल, अगदी खडे मीठ असेल किंवा बारीक मीठ असेल, या दिवशी मीठ कुणालाही द्यायचं नाही. उलट मीठ, साखर, तांदूळ या वस्तू जर आपण संपण्याच्या अगोदर आपल्या घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. आपल्या घरामध्ये पैसा येतो, पैशाच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या देखील दूर होण्यास मदत होत असते. त्यानंतर आपल्या घरामधील झाडू, आता झाडू तर आपण सहसा कुणाला देत नाही, पण झाडू आपल्या घरामधून या दिवशी जर कुणाला दिला तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. तसेच या दिवशी आपल्या घरामधील जुना झाडू देखील घराबाहेर काढायचा नाही. तुम्ही तो इतर कोणत्याही दिवशी घराबाहेर काढू शकता, पण हा दिवस आपण संपूर्णपणे टाळायचा आहे. तसेच माता लक्ष्मीची अगदी तुटलेली मूर्ती असेल तर ती देखील या दिवशी आपण घराबाहेर काढायची नाही. तसेच या दिवशी जर आपण दही कुणाला दिले तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. आपण दही तर तसे संध्याकाळी कुणाला देतच नाही, पण या दिवशी सकाळी देखील आपण दही कुणालाही द्यायचं नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. आता या दिवशी कुठे काही कार्यक्रम असला, अगदी डोहाळे जेवण असेल किंवा वाढदिवस असेल किंवा इतर कोणताही कार्यक्रम असला तर अशा ठिकाणी ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप वस्तू आहे तर त्या चुकूनही द्यायच्या नाही. मग माता लक्ष्मीची चांदीची मूर्ती असेल किंवा पूजेचं काही साहित्य असेल तर ते देखील आपण द्यायचं नाही. आपण जर ते दिलं तरी पण आपल्याला अनेक संकटांचा सामना करावा लागतो. अगदी आपला सख्खा भाऊ असेल किंवा सख्खी बहीण असेल तरी पण आपण त्या वस्तू कुणालाही द्यायच्या नाही. तुम्ही तर कोणत्याही वस्तू देऊ शकता, अगदी त्या महिलेची ओटी भरू शकता, तिला नवीन कपडे घेऊ शकता.
पण माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती चुकूनही कुणाला द्यायचा नाही. तसेच घड्याळ देखील कुणालाही देऊ नये असे म्हणतात, कारण की घड्याळ आपली चांगली वेळ व वाईट वेळ या दोन्ही वेळा दर्शवत असतं. तसेच पौर्णिमेच्या दिवशी आपण दही कुणाला द्यायचं नाही, पण पौर्णिमेच्या रात्री आपण दह्याचं सेवन देखील करायचं नाही. यामुळे धनहानी तर होतेच, यासोबत आरोग्याशी संबंधित अनेक समस्या देखील निर्माण होतात. त्यामुळे या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या आई किंवा वडीलधाऱ्यांशी वाद घालत असाल, त्यांचा अपमान करत असाल तर चंद्रदोष निर्माण होतो. चंद्रदोषामुळे सुख आणि समृद्धी प्रभावित होते. पौर्णिमेला चंद्राचा प्रभाव जास्त असतो, कारण या रात्री तो आपल्या पूर्ण कलांनी चमकतो. अशा स्थितीत चंद्राची पूजा करावी, जेणेकरून त्याच्याशी संबंधित दोष दूर होतील. चंद्रबलामुळे धन, सुख आणि शांती मिळते. चंद्रपौर्णिमेच्या दिवसाची देवता आहे आणि भगवान शिव हे त्याचे दैवत आहे. आपल्याकडून कोणत्याही प्रकारे भगवान शिवाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी. शिवजींच्या अपमानाने सर्व काही बिघडेल. तसेच आपल्या जवळपास असे काही व्यक्ती असतात की ते इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात किंवा दुष्कृत्य करत असतात, तर अशा व्यक्तींच्या संगतीत देखील आपण या दिवशी राहायचं नाही किंवा त्यांच्या इथे जेवण देखील करायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. आता या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण मांसाहार हा चुकूनही करायचा नाही, पण गुरुपौर्णिमेचा जो अगोदरचा दिवस आहे म्हणजे अगोदरची संध्याकाळ, तर त्या दिवशी देखील आपण मांसाहार हा चुकूनही करायचा नाही. तसेच कांदा लसूण देखील वर्ज्य करायचा आहे, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. त्यामुळे आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. अगदी घरामध्ये बाकीच्या व्यक्ती देखील मांसाहार करून येत असतात, तर त्यांना देखील सांगून ठेवायचं आहे, कारण की त्या व्यक्ती जरी आपल्या घरामध्ये मांसाहार करून आल्या तर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्याचे फळ हे आपल्याला मिळत नाही, उलट आपल्याला दुष्परिणामच हे भोगावे लागतात. तसेच आता या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन करायचे नाही, तर त्यामध्ये सर्वात पहिली भाजी म्हणजे वांग्याची भाजी या दिवशी चुकूनही बनवायची नाही. भोपळ्याची भाजी आणि कोबीची भाजी देखील या दिवशी चुकूनही बनवायची नाही. या भाज्यांचे सेवन आपण या दिवशी चुकूनही करायचे नाही. आपण इतर दिवशी करू शकता, पण पौर्णिमेचा दिवस हा आपण संपूर्णपणे टाळायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.